नमस्कार, गुड इव्हनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. परत एकदा आपण जर बघितलं, संकल्पना विशेष करून विचारल्या जातात वेगवेगळ्या परीक्षांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, तर ते आपण टार्गेट करतो विद्यार्थी मित्रांनो. चला पटकन जॉईन व्हा आणि महत्त्वाचे घटक आपण रिवाइज करायला सुरुवात करूया. तर आता इथं जर बघितलं, वर्षभरातल्या सगळ्या ऍक्टिव्हिटीवरती आपण टार्गेट करू शकतो का? नाही, पण सिलेक्टेड काही गोष्टी रिवाइज केल्या. जसं मी तुम्हाला पहिला भाग मी तुम्हाला सांगतो इथं बघा बघा बरं का, आता पहिला भाग बघा तुम्ही. आता बाल कामगार विरोधी जागतिक दिवस कधी? हा 12 जून म्हणतोय आपण, बरोबर? 12 जून. तर उद्दिष्ट काय आहे? सर्व प्रकारच्या याच्या ज्या काय आपण म्हणतोय ह्युमन ट्रॅफिकिंग जे होते, तर ह्युमन ट्रॅफिकिंग दूर व्हावी, कमी व्हावी, तर या दृष्टीने जागरूकता वाढावी. कलम कोणतं आहे ह्युमन ट्रॅफिकिंगचं? बोला. कलम 23 24, 23, बरोबर?
23 23. माणसांचं
हा, आणि 24 काय आहे?
बालकामगार.
बरोबर, बरं. तर मग 24, कलम 24 काय आहे तुमचं? डायरेक्ट इथं निगडीत आहे, बालकामगार विरोधी जागतिक दिवस. आणि म्हणून मूलभूत हक्क कधी कधी असंही विचारलं गेलेलं आहे का सर्वप्रथम भारतामध्ये किंवा कोणत्या देशाने महिलांना वोटिंगचा राईट्स अधिकार दिलेला आहे? तर आपल्या 11वीच्या पॉलिटिकल सायन्सच्या पुस्तकात ते देण्यात आलेलं आहे. तर आता ही थीम बघा, बालकामगार विरोधी दिवस अधिकृत अद्याप प्रलंबित इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आणि UNICEF यांनी सादर केलेलं आहे. बरं, आता आंतरराष्ट्रीय आणखीन जर विचार केला, आता 10 ऑक्टोबरला काय साजरा केला गेला? 10 ऑक्टोबर काय केला गेला? जागतिक मानसिक आरोग्य दिवस. आणि आपली दीपिका पदुकोण ही काय झालेली तुमची, आपल्या आरोग्य आणि आरोग्य मंत्रालयाकडून तिला ब्रँड अँबॅसेडर घोषित केलं गेलेलं आहे दीपिका पदुकोणला. म्हणजे तुम्ही लेटेस्टमध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता आंतरराष्ट्रीय आणि हे MPSC ला मुख्य परीक्षेत असाही पण प्रश्न येऊ शकतात, दीपिका पदुकोणच्या NGOचं नाव काय असं विचारलं जाऊ शकतं, बरोबर. तर 11 ऑक्टोबर काय साजरा केला गेला? 11 ऑक्टोबर हा काय सेलिब्रेट केला गेला आता नुकताच?
आलं लक्षात? तर माझ्या माहितीनुसार आंतरराष्ट्रीय पक्षी संवर्धन दिवस म्हणून साजरा केला गेला 11 ऑक्टोबर. आज आहे तुमची किती आहे? 13 ऑक्टोबर. हा sorry, international day of girl child 12 बघ, international day of girl child. मग आपल्याकडे प्रश्न पडतो, आपल्या याच्यात राष्ट्रीय बालिका दिवस कधी, बरोबर? राष्ट्रीय बालिका दिवस कधी आणि राज्य बालिका दिवस कधी, असाही पण भाग येतो. कोणता? आणि राज्य बालिका दिवस कोणाचा दिवस? सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. आलं लक्षात? मग त्या पद्धतीने जर आपण बघितलं, जसं आता मी इतक्यातच उल्लेख केला की आपल्याला छोटे छोटे भाग जर बघितले, आयुर्वेदा, योगा, युनानी, सिद्ध आणि होमिओपॅथी, लगेच आपल्याला पुढे हे पण आठवलं पाहिजे होमिओपॅथीचा जनक कोण आहे. लगेच आपण सायंटिफिक वेने ते आपल्याला लगेच लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर बघितलं आता इथून पुढं तीन पुढच्या सरळ सेवेच्या ज्या काही परीक्षा आहे मित्रांनो, तर सरळ सेवेच्या ज्या काही तुमच्या परीक्षा आहे, तर या दिवाळीनंतर 8 ते 10 दिवसामध्ये तुमचं आचारसंहिता लागणार आहे. आणि आचारसंहितेमध्ये कोणतीही नवीन निवडणूक, कोणतीही नवीन भरती जाहिरात घोषित केली जाणार नाही, एवढं लक्षात घ्या. पण ज्या आधीच्या आधीच्या ज्या जाहिराती आहे तुमच्या, तर त्या जाहिरातींचे निकाल लावले जाऊ शकतात, तेवढं नीट लक्षात घ्या. आणि त्याच्याही पुढं ज्या आपल्या MPSCच्या ज्या परीक्षा जाहीर झालेल्या आहे, येस नाही, पहिले आपली राज्यसेवेची होते 9 नोव्हेंबर, त्याच्यानंतर गट ब ची होते 21 डिसेंबर आणि गट क ची होते विद्यार्थी मित्रांनो 4 जानेवारी. तर सगळे रविवार आहे, एवढं नीट लक्षात घ्या, व्यवस्थितपणे फोकस करा आणि गोष्टींना गती द्या. सगळ्यात महत्त्वाचं, राज्यसेवेला बघितलं तर मोजून 10, 15, 20 दिवस बाकी आहे. गट ब ला जर बघितलं तर तुम्ही 90 म्हटलं तर एक 84 ते 86 दिवस बाकी आहे. आणि याला चांगले तुमच्याकडं नाही, हां जवळपास एक पकडा तुम्ही, तर एवढ्या दिवसांमध्ये एक प्रायमरी रिडिंग तुमचं होऊन गेलेलं आहे. तर एक उजळणी महत्वाची आहे प्रायमरी रिडिंगच्या नंतर.
आणि संकल्पना आता मी फक्त इथं तीनच सांगितले आहे तुम्हाला सगळ्यात महत्वाच्या. आलं लक्षात? संकल्पना फक्त मी तीनच सांगितलेल्या आहे. कोणकोणत्या तुम्ही बघू शकता. इतक्यात बालकामगार विरुद्ध जागतिक दिवस, तर आता थोडक्यात रिवाइज करायला शिका त्या. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, राष्ट्रीय चिमणी दिवस, सिंह दिवस, हत्ती दिवस, तुमचा पाणथळ दिवस याचे भरपूर वेळा विचारले गेलेले आहे आणि ते येऊ शकतात गडब आणि गटकच्या दृष्टीने. पण आता आपल्याला इथून पुढे असं पण करावं लागेल, ॲटॉमिक जे आहे इंटरनॅशनल ॲटॉमिक युनियन, तर त्याच्या काही महत्त्वाच्या समिट झालेल्या आहे आणि त्यांनी नाटो आणि बाकीच्या ज्या संघटना आहे त्यांच्यावरती भरपूर सारे, जसं रशिया युक्रेन असेल, आता इस्रायल आणि इराण असेल, तर यांनी ज्या प्रकारे ॲटॉमिक वॉरची घोषणा केलेली आहे, तर त्यांच्या जागतिक शांततेच्या दृष्टीने कोल्ड वॉरला स्थिर करण्याच्या दृष्टीने त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहे. तर ते त्या समिट कुठं झालेलं आहे, महत्त्वाचे जजमेंट कोणी दिलेले आहे किंवा त्याच्याशी रिलेटेड कन्व्हेन्शन कोणते आहे, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. आलं लक्षात? तर या प्रकारे आपण जसं आपण म्हणू शकतो राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, तर राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस का साजरा केला जातो? तर आपली पहिली दुसरी ॲटॉमिक टेस्ट, पहिली atomic test, first atomic test आपण या दिवशी कंडक्ट केलेली होती आणि तिला आपण काय म्हटलं होतं? Operation Buddha smiling, operation Buddha smiling म्हटलं होतं. आणि दुसरी ॲटॉमिक टेस्ट आपण 18 मे 1998ला केली होती, जिला आपण म्हटलं होतं ऑपरेशन दिव्य शक्ती, बरोबर. तर त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ पहिला राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून साजरा केला गेला, बरोबर, 18 मे 1974. त्यानंतर 12 मेला आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस नाइटेंगल फ्लोरिन्स यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा साजरा केला जातो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जागतिक कुटुंब दिवस हा 15 मेला आणि हा विचारला गेलेला आहे. गट क च्या मेन्समध्ये आता आपल्याला विचारला गेलो होतो विद्यार्थ्यांनो का आंतरराष्ट्रीय आनंदी दिवस कधी साजरा केला जातो, लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय आनंदी दिवस कधी साजरा केला जातो असा प्रश्न सरळ सरळ विचारला गेलेला आहे. त्याच्यानंतर तुमचा जागतिक दहशतवाद विरोधी दिवस, त्यानंतर जागतिक चहा दिवस, बरोबर. जागतिक चहा दिवस कधी आहे? तर जागतिक चहा दिवस कधी आहे? 21 मे, ठीक आहे. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस 22 मे आणि राष्ट्रकुल दिवस कधी तुमचा? 24 मे. नीट लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे क्लिअर करत चला आणि फोकस करत चला. पुढे बघा, हा हे खूप महत्वाचं आहे, लगेच नोट डाऊन करून घ्या. चला, आलं लक्षात? 1 ऑगस्ट काय आहे? स्थानिक निधी लेखापरीक्षण दिवस. प्रत्येकाने लिहून घ्यायचं आहे. राज्य पातळीवरती कोणता दिवस साजरा केला जातो, राष्ट्रीय पातळीवरती कोणता केला जातो, प्रत्येकाने लिहून घ्यायचं आहे. आणि मी वाट बघतोय आता, आणि तुमचे सजेशन मला लगेच या नंबरवरती लगेच पाठवा. आपल्या लेक्चरचा कंटेंट आवडतोय का?
हा माझा नंबर आहे, मेसेज पुटअप करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी AI related खूप महत्वाचं, जनरेटिव्ह AI ऐकलं असेल ना तुम्ही, तर तुमच्यासाठी एक महत्वाची जनरेटिव्ह AI ची गोष्ट मी घेऊन येतोय. फक्त त्याच्यासाठी उद्या मी तुम्हाला घेऊन येईल, बरोबर. जनरेटिव्ह AI लक्षात ठेवा आणि नावं लिहून घ्या. तुमचे सजेशन आणि तुमच्या गोष्टी माझ्याशी जोडलेल्या राहा. चला पटापट पटापट लिहून घ्या. स्थानिक निधी लेखा परीक्षण दिवस, 7 ऑगस्ट शाश्वत शेती दिवस, शुद्ध देशी गोवंश जतन. आणि याची घोषणा कोणी केलेली आहे? हा राज्य पातळीवर घोषला जातो. हा नीट लक्षात घ्या, हा राज्य पातळीवरती. आणि म्हणून व्यवस्थितपणे एक फोकस करा, व्यवस्थितपणे टार्गेट करून चला. OBS OBS, चला पटकन. आलं लक्षात? झालं. त्याच्या पुढचा बघा, शिवचातुर्य दिवस, शिवस्वराज्य दिवस आणि संविधान हत्या दिवस. राज्य पातळीचे, राष्ट्रीय पातळीचे आणि आंतरराष्ट्रीय पातळीचे नीट लक्षात ठेवत चला, क्लिअर करत चला, फुल फोकस करा, टार्गेट करून चला. आलं लक्षात?
नीट टाक. हा मग परत काय आधी नोंद
चला पटकन.
आधार कार्ड डायरेक्ट आधी फॉर्म भरलाय, रजिस्टर केला.
हे बघा, परत हा अल्पसंख्याक हक्क दिवस, जागतिक ध्यान दिवस आणि जागतिक हे अभिजात मराठी सन्मान दिवस महत्वाचा आहे. फुल फोकस करून नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? तुमचे सजेशन, तुमच्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचवत चला, गोष्टी क्लिअर करत चला. आलं लक्षात? फोकस करा, क्लिअर करत चला. बघा, जुलैचं जर बघितलं तर कृषी दिवस, राष्ट्रीय डॉक्टर दिवस, GST दिवस, जागतिक लोकसंख्या दिवस. हा सुरुवात ना. आणि 29 जुलै काय केला जातो साजरा? सांगा बरं, कमेंट बॉक्समध्ये उपस्थित येऊ द्या. 29 जुलै हा इंटरनॅशनल टायगर दिवस म्हणून साजरा केला जातो. आलं लक्षात? हा आंतरराष्ट्रीय टायगर डे म्हणून साजरा केला जातो. आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त वाघ आपल्याकडेच आहे, बरोबर.
हां, ठीक आहे. चला याच्या पुढे घेऊया आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस. बघा, चंद्राला सुद्धा वाईट नको वाटायला. त्यानंतर राष्ट्रीय आयकर दिवस, कारगिल दिवस आणि जागतिक व्याघ्र दिवस, जो इतक्यात मी तुम्हाला सांगितलंय, बरोबर. आता अशा न्यूज कव्हर करता करता आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण अभ्यास कसा रिवाइज करतोय. बघा आता राज्यातील पहिलं ॲग्री लॉजिस्टिक हब कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये. कुठं? समृद्धी महामार्गाला लागून महाराष्ट्र राज्य वखार मंडळाकडून निर्माण करण्यात येत आहे. 10,000 टन क्षमतेची सोयाबीन, त्यानंतर सायलो, भरपूर साऱ्या गोष्टी उभं केलं जात आहे, बरोबर. पहिलं ॲग्रो लॉजिस्टिक हब, 40 कोटी रुपयांचा खर्च आतापर्यंत झालेला आहे. तर नीट लक्षात घ्या, कधी जर तुम्हाला इकॉनॉमिक्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने गट ब आणि गट क च्या दृष्टीने जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला तर तो नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? पुढे हे जे नावं आहे तर हे पण रिव्हाइज करा, लिहून घ्या आणि तुमचे जे काही सजेशन असतील विद्यार्थ्यांना ते मला या नंबरवरती पाठवायला विसरू नका. 8669126557 हा माझा क्रमांक आहे. तो स्टे ट्यून विथ मी. माझं नाव आहे दीपक शिंदे. तुम्हाला जे काही सजेशन असतील, काही गोष्टी असतील तर माझ्याशी जोडलेले राहा, गोष्टी क्लिअर करा आणि फुल फोकस करत चला. आलं लक्षात? So stay tune with me. नको करू, थांब थांब थांब, चला पटकन. आणि तुम्हाला जो काही भाग असेल तो माझ्याशी शेअर करू शकतात, तुमच्या तयारीला एक नवी दिशा देऊ शकतात. परीक्षा ती राज्यसेवेची असू द्या, गट ब क, गट ब ची असू द्या, गट क ची असू द्या, इव्हन तुमच्या सरळ सेवेची असू द्या. येस, सेशन आता आवरत आलेलं आहे मित्रांनो. सिद्धू, मी तुम्हाला जसं सांगितलं मागच्या 40-45 मिनिटापासून फुल फोकस करायला लावतोय. एक एक घटक दिनविशेष असू द्या, कोणताही भाग असू द्या, तो फुल टार्गेट करत आहोत, जसं मी आतापर्यंत सांगितलंय तुम्हाला, बरोबर. हे बघा, आपण याचा भाग बघितलाच होता. एकच मिनिटं. आतापर्यंत आपण काय काय बघितलं, कोणकोणत्या गोष्टींना टार्गेट केलं होतं आणि मग असे सांगायचं राहिलं होतं बघा, बरोबर. सिद्धू नीट बघ, पहिल्या लेक्चरमध्ये पीपीटी तिथं स्टॉप झाली होती. आसामचा डान्स कोणता आहे, मणिपूरचा डान्स कोणता आहे, मेघालयचा कोणता आहे, किंवा फेस्टिवल कोणते आहे, बरोबर. तर आपण ते सारखं सारखं रिव्हाइज करतोय. तुमच्या डोळे असं जसं रेडिओ ॲक्टिव्हिटी असते ना, तसं आपण ते काम करतोय, बरोबर आहे का नाही? तर तुमचे सजेशन, तुमचा पाठपुरावा, साथ दिल्यावर प्रतिसाद देत चला, गोष्टी क्लिअर करत चला, वेळ जेव्हाचा तेव्हा जिथल्या तिथं करत चला, फोकस करत राहा, जेणेकरून योग्य गोष्टी पदरी पडत जातील. आणि दिवाळी तेव्हाच चांगली राहील की जे आपली पोस्ट आपल्या हातात राहील पुढच्या दिवाळीपर्यंत. So take care. काही अडचण येत असेल पुन्हा एकदा नंबर देऊन ठेवतो, 8669126557 हा माझा क्रमांक आहे. So stay positive, stay prepared.